नमस्कार मंडळी, Hemant Telvekar Show मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मी Hemant Telvekar. मंडळी, अकरा एप्रिल रोजी महात्मा फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं अकरा एप्रिल रोजी महात्मा फुले यांच्या आयुष्यावरती फुले नावाचा चित्रपट हा येणार होता. चित्रपटगृहांमध्ये तो दाखल होणार होता. अनंत महादेवन या हिंदी चित्रपटामधल्या अभिनेत्यानं आणि आता दिग्दर्शक म्हणून ते नवीन भूमिकेमध्ये आहेत, त्यांनी हा चित्रपट दिग्दर्शित केलेला आहे. हा चित्रपट चित्रपटगृहांमध्ये दाखल होणार होता अकरा एप्रिल रोजी, परंतु काही संघटनांनी या चित्रपटाच्या बाबतीमध्ये त्याच्यावरती आक्षेप त्यांनी घेतला आणि त्यामुळं हा चित्रपट आता रखडलेला आहे. चित्रपटाबद्दल चित्रपटामधल्या काही दृश्यांवरती त्यांचा आक्षेप आहे आणि त्यामुळं त्यांनी त्याच्या संदर्भामध्ये आंदोलन केलं म्हणा किंवा त्यांच्या आक्षेपामुळं चित्रपट नियामक मंडळानं याच्यावरती हरकत घेतली आणि या चित्रपटामधल्या काही दृश्यांना कात्री लावण्याचा त्यांनी आग्रह धरला किंवा तशा पद्धतीचं त्यांनी दिग्दर्शकाला सांगितलं आणि त्यामुळे तो चित्रपट अकरा एप्रिल रोजी रिलीज न होता तो चित्रपट आता थोड्या दिवसानंतर म्हणजे पंचवीस एप्रिल रोजी हा चित्रपटगृहामध्ये हा चित्रपट दाखल होणार आहे. चित्रपटामध्ये नेमकं काय आहे हे संपूर्ण चित्रपट बघितल्यानंतरच आपल्याला खरं तर समजेल, परंतु अलीकडच्या कालावधीमध्ये चित्रपटाला प्रसिद्धी देण्यासाठी म्हणून ट्रेलर लॉन्च करण्याची प्रथा रूढ झालेली आहे. ट्रेलरचं आता टीजरमध्ये रूपांतर झालेलं आहे. लोक ट्रेलर म्हणायच्या ऐवजी आता टीजर म्हणतात आणि टीजर चित्रपटांचे टीजर्स हे वेगवेगळ्या चॅनल्सवरती दाखवले जातात आणि टी व्ही चॅनल्सवरती हे टीजर दाखवले जातात आणि हे टीजर बघून आपल्याला चित्रपटामध्ये नेमकं काय आहे याची कल्पना येऊ शकते. चित्रपटातल्या टीजरमध्ये नेमकं काय आहे हे बघून काही संघटना या संघटना आक्रमक झाल्या आणि चित्रपटामधल्या त्या दृश्यांना कात्री लावण्याचा त्यांनी आग्रह धरला. चित्रपट महात्मा फुले यांच्या जीवनावरती आहे. महात्मा फुले यांचं जीवन, त्यांचा संघर्ष, त्यांची संपूर्ण जीवनकथा हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. महात्मा फुले यांचं जीवन कार्य, त्यांनी समाज उद्धारासाठी दलितांच्या, शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या, स्त्रियांच्या उन्नतीसाठी त्यांनी केलेली प्रगती, त्यांनी केलेलं कार्य हे सर्वांना माहिती आहे. कारण कित्येक पिढ्या गेल्या काही वर्षापासून, शंभर एक वर्षापासून महात्मा फुलेंच्या कार्यावरती पोहोचलेल्या आपल्याला बघायला मिळतात आणि त्यामुळं महात्मा फुले यांच्या जीवनावरती येणारा चित्रपट बघितल्यामुळेच महात्मा फुले यांच्या जीवनाविषयी आपल्याला माहिती मिळेल असं काही नाही आहे. कारण महात्मा फुले यांच्या जीवनावरती खूप काही लिहिलं गेलेलं आहे. वेगवेगळी पुस्तकं, वेगवेगळे ग्रंथ लिहिलेले आहेत. महात्मा फुले यांचे यांना अनेक ज मोठे शिष्योत्तम पण लाभलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महात्मा फुले यांचे ग्रेटेस्ट एव्हर फॉलोवर मानले जातात, त्यांचे ते शिष्य मानले जातात. जरी महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कधीही भेट झाली नसली तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फुल्यांना आपले गुरु समजत होते, ही गोष्ट लक्षात घ्या. महात्मा फुले यांनी आपल्या आयुष्यभरामध्ये प्रचंड कार्य उभा केलेलं होतं. महात्मा फुले यांनी अनेक ग्रंथ लिहिली आणि हे ग्रंथ आज देखील वाचकांना आपल्याकडे खेचतात आणि समाजावर मधल्या विषमतेवरती, दांभिकतेवरती, जातीयतेवरती, स्त्रियांच्या वरती अन्याय केल्या जाणाऱ्या ज्या गोष्टी आहेत याच्यावरती प्रहार करणारे हे अनेक ग्रंथ महात्मा फुले यांच्या सिद्ध हस्त लेखणीमधनं त्यांनी निर्माण केलेले आहेत. गुलामगिरी, ब्राह्मणाचं कसब, त्रिनेत्र, अनेक प्रकारचे ग्रंथ, असे खूप शेतकऱ्याचा असूड, असे अनेक ग्रंथ महात्मा फुले यांनी लिहिलेले आहेत. आणि यामधनं त्यांनी जातीयवरती, समाजामधल्या विषमतेवरती कडाडून हल्ला त्यांनी केलेला आहे केलेला आहे. त्यामुळं महात्मा फुले यांचं नेमकं कार्य काय हे आपल्याला पूर्णपणे माहिती आहे. परंतु त्याला चित्रपटाच्या दुनियेमध्ये किंवा चित्रपटाच्या माध्यमामध्ये महात्मा फुले यांचं कार्य आणलं जाऊन ते चित्रपटामध्ये दाखवलं गेल्यामुळं महात्मा फुले यांची प्रतिमा अजूनच खूप मोठी झाली असती, हा एक भाग. अर्थात अलीकडच्या कालावधीमध्ये नवीन एखादा चित्रपट येतो तेव्हा त्याच्याबरोबर नवीन वाद सुद्धा निर्माण होतात, हे आजकाल आपल्याला सर्रास चित्र बघायला मिळतं. मध्यंतरी छावा चित्रपट येऊन गेला. छावा चित्रपटामध्ये सुद्धा जे काही दाखवलं गेलेलं आहे त्याच्याबद्दल वाद निर्माण झाला. तो वाद शमतो न शमतो तोपर्यंतच महात्मा फुले यांच्या जीवनावरती येणारा फुले नावाचा चित्रपट, या चित्रपटाबद्दल, त्याच्या टीजरबद्दल काही वाद निर्माण झालेले आहेत आणि ते वाद नेमके काय आहेत हे सगळं आपल्याला माहिती असेल. मी त्या वादाबद्दल मी काय बोलणार नाही. आक्षेप नेमका कोणत्या गोष्टीला संघटनांनी घेतलेला आहे हे मी बोलणार नाही आहे, कारण हे आपल्या सगळ्यांना माहिती असेल. पण अशा प्रकारचे वाद निर्माण केल्यामुळे महात्मा फुले यांचं कार्य हे लोकांच्या पासून दडून राहणार आहे का, लपून राहणार आहे का, याचा विचार आपण करा करायला पाहिजे. खरं तर महात्मा फुले यांचं कार्य एवढं प्रचंड मोठं आहे, ते एखाद्या चित्रपटामधून लोकांच्या समोर यावं आणि मग महात्मा फुलेंचं कार्य लोकांना कळावं असं काहीही नाहीये. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे चित्रपट म चित्रपटामधूनच महात्मा फुले यांचं कार्य लोकांच्या पर्यंत पोहोचेल असं काही नाहीये. नवीन एखादा चित्रपट येतो आणि त्याच्याबरोबर तो वाद निर्माण होतो. या वादामुळे चित्रपटाला प्रसिद्धी सुद्धा मिळते.
आणि त्यामुळं अनेक चित्रपट निर्माते किंवा चित्रपटामधले कलाकार आपला चित्रपट रिलीज होण्याच्या मुहूर्तावरती नवनवीन वाद निर्माण करत असतात. अर्थात आत्ताचा जो वाद निर्माण झालेला आहे याला अनंत महादेवन किंवा चित्रपटामधले कलाकार हे कारणीभूत नाही आहेत. अनंत महादेव महादेवन हे एक चांगले कलाकार आहेत, चांगले अभिनेते होते ते, आता ते दिग्दर्शनाकडे वळलेले आहेत. चित्रपटामध्ये महात्मा फुले यांची भूमिका करणारा प्रीतम गांधी, त्याचबरोबर पत्रलेखा या कलाकारांनी देखील त्यांची भूमिका प्रचंड चांगली भूमिका त्यांनी केलेली आहे. हे महा अनंत महादेवन यांच्या काही मुलाखतीवरून आपल्याला कळतं. चित्रपट पंचवीस एप्रिलला रिलीज होईल तेव्हा आपण बघणारच चित्रपट, चित्रपटामध्ये नेमकं काय मांडणी केलेली आहे ते आपल्याला दिसेलच. परंतु महात्मा फुले यांनी आयुष्यभर जे काही संघर्ष केला, ज्या गोष्टीवरती प्रहार केला आणि ते प्रहार करत असताना त्यांनी जी भूमिका घेतली ती भूमिका अनेक लेखकांनी आपल्या पुस्तकामध्ये मांडलेली आहे. एवढंच नव्हे तर महात्मा फुले यांच्या जीवनावरती आचार्य आत्रे यांनी पन्नासच्या दशकामध्ये सुद्धा एक चित्रपट निर्माण केलेला होता आणि त्याच्यामध्ये देखील समाजामध्ये असलेली जी सामाजिक विषमता आहे, जातीभेद भेदाची जी अवस्था आहे, स्त्रियांवरती ज्या पद्धतीचा अन्याय अत्याचार होतो, या सगळ्या गोष्टीचं अतिशय जबरदस्त चित्रण त्याही चित्रपटामध्ये केलेलं होतं. म्हणजे आचार्य आत्रेंच्या चित्रपटामध्ये देखील या सगळ्या गोष्टी होत्या. त्याचबरोबर डिस्कवरी ऑफ इंडिया या पंडित नेहरू यांनी लिहिलेल्या ग्रंथावरती आधारित एक मालिका नव्वदच्या दशकामध्ये घराघरामध्ये पोचलेली होती दूरदर्शनच्या माध्यमातून. भारत एक खोज या मालिकेमधून सुद्धा, या मालिकेमधल्या काही पार्टमध्ये मला वाटतंय की मला निश्चित आठवत नाही तो पार्ट कितवा, परंतु त्या पार्टमध्ये देखील महात्मा फुले यांचं कार्य दर्शवलेलं आहे. त्याही भागामध्ये महात्मा फुले यांचं कार्य, त्यांनी कोणती भूमिका घेतलेली होती, त्यांनी काय नेमकं केलं होतं, त्यांनी कशावरती त्यांनी संघर्ष केला, कोणती भूमिका त्यांनी घेतली होती, या सगळ्या गोष्टीचं मार्मिकरित्या त्यामध्ये सुद्धा चित्रण आलेलं आहे. आत्ताचा जो वाद निर्माण झालेला आहे तो काही संघटनांनी केलेला आहे आणि मगाशी मी म्हटलं होतं की तो नेमका काय वाद आहे हे मी तुम्हाला सांगणार नाहीये, परंतु आता खरंच तो नेमका काय वाद आहे हे न सांगता पुढे जाणं मला थोडंसं अवघड वाटतं, म्हणून मी त्यापैकी काही ठराविक गोष्टी तुम्हाला सांगतो. चित्रपटाच्या टीजरमध्ये सावित्रीबाई फुले मुलींच्या शाळेमध्ये शिकवून परत येत असताना एक ब्राह्मण मुलगा त्यांच्यावरती दगड मारतो, शेण फेकतो त्यांच्या अंगावरती. हे दृश्य दाखवल्यामुळे समाजामध्ये जातीयता निर्माण होईल, जातीय तेढ निर्माण होईल असा आक्षेप काही संघटनांनी घेतलेला आहे. त्याचबरोबर समाजामध्ये समाजामध्ये असलेले जे विविध जाती घटक आहेत याच्यामध्ये महार, मांग वगैरे वगैरे या सगळ्या ज्या जाती आहेत या जातींमध्ये खरं तर या जातींवरती खूप वर्ष, असं म्हटलं जातं की हजारो वर्ष त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे. अस्पृश्यतेचा कलंक त्यांच्यावरती किंवा अस्पृश्यतेच्या छळाला त्यांना सामोरं जावं लागलं होतं आणि यामुळं यांना वंचित ठेवलं गेलं. महार, मांग आणि अशा अनेक जाती, अठरा पगड जाती याच्या यांच्यावरती अशा पद्धतीचा अन्याय केला गेला होता. महार आणि मांग या जातींची नावं चित्रपटामध्ये घेतल्यामुळं जातीय तेढ निर्माण होईल असंही या संघटनांचं मत आहे. त्याचबरोबर समाजामध्ये जी विषमता, समाजामध्ये जी जातीभेद निर्माण झालेला आहे याला कारणीभूत पेशवाई आहे असं चित्रपटामधल्या काही दृश्यांमध्ये, संवादामध्ये म्हटलं गेलेलं आहे, असं या संघटनांचं मत आहे. आणि पेशवाई याच्याऐवजी राजेशाही असा शब्द तिथं वापरा असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर सामाजिक विषमता किंवा जातीभेद हा समाजामध्ये तीन हजार वर्षापासून अस्तित्वात आहे अशा पद्धतीचं विधान देखील या टीजरमध्ये म्हटलं गेलेलं होतं. आता तो टीजर उपलब्ध नाहीये, मला मला तर पाहायला मिळालेला नाहीये. परंतु ते तीन हजार वर्ष असा शब्द न वापरता त्याच्याऐवजी कई साल, कई सालों से ही प्रथा, म्हणजे खूप वर्षापासून ही प्रथा चालत आलेली आहे असं म्हणा, असं संघटनेनं सांगितलेलं आहे. या संघटनांनी आक्षेप घेतल्याबरोबरच कधी नव्हे ते हे जे नियामक मंडळ आहे, चित्रपटांवरती नियंत्रण ठेवणारं सेन्सॉर बोर्ड जे आहे, हे सेन्सॉर बोर्ड ऍक्टिव्ह झालं आणि त्यांनी तात्काळ अनंत महादेवन यांना त्यांनी सांगितलं की चित्रपटामधल्या या दृश्यांना कात्री लावा. अर्थात अनंत महादेवन यांनी देखील काही प्रमाणावरती त्यांनी कात्री लावायला नकार, त्यांनी तयार होकार दिलेला आहे, ते तयार झालेले आहेत. पण चित्रपटामधला हाच एक महत्त्वाचा भाग असल्या कारणानं चित्रपट ज्या महात्मा फुले यांचं जे कार्य आहे ते कार्य नेमकं याच खरं तर महत्त्वाच्या घटनांवरती बेतलेलं असल्या कारणानं खरं तर या दृश्यांना कात्री लावणं हे कितपत योग्य ठरेल हे तुम्ही आता ठरवा. मात्र या चित्रपटाच्या निमित्तानं, चित्रपटाच्या या वादाच्या निमित्तानं समाजामध्ये एक प्रकारे एक नवीनच चर्चेला, नवीनच वादाला तोंड फुटलेलं आहे. वेगवेगळे विचारवंत आपले मतं मांडत आहेत. कालच एक मी चर्चा टीव्हीवरती बघितली ज्याच्यामध्ये सुषमा अंधारे यांनी देखील या चित्रपटाच्या संदर्भानं या संघटनांनी ज्या ज्या संघटनांनी या चित्रपटाला विरोध केला आहे यांचा खरपूस समाचार त्यांनी घेतलेला आहे. त्याच्यापूर्वी दोन दिवसापूर्वी मी कांचा इलाई या दक्षिण भारतीय दलित लेखकांच्या लेखकाची एक मुलाखत बघितली आणि त्या मुलाखतीमध्ये कांचा इलाई यांनी देखील खूपच मार्मिक असे मुद्दे वापरलेले आहेत. त्यांनी मार्मिक मुद्दे त्यांनी सांगितलेले आहेत. यामध्ये त्यांचा पहिला एक मुद्दा त्यांनी सांगितला आणि तो म्हणजे की दोन हजार चोवीस मार्च दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्र विधानसभेनं किंवा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळानं, महाराष्ट्राच्या सरकारनं महात्मा फुले यांना भारतरत्न द्यावा असा ठराव पारित केला. मात्र महात्मा फुले यांच्या जीवनावरती चित्रपट येत असताना मात्र जेव्हा त्या चित्रपटाच्या संदर्भामध्ये वाद निर्माण होतो तेव्हा मात्र या मंत्रिमंडळामधले मंत्री किंवा मंत्रिमंडळाचे प्रमुख मुख्यमंत्री यांनी मात्र या वादासंदर्भामध्ये कोणत्याही प्रकारची भूमिका घेतलेली नाही, हे आवर्जून कांचा इलाई यांनी दाखवून दिलेलं आहे. एवढंच नव्हे, जेव्हा नवीन चित्रपट येतो, काश्मीर फाईल सारखा चित्रपट आला जो काश्मीरवरच्या प्रश्नावरती भाष्य करणारा चित्रपट होता, यावेळेला काश्मीर फाईल चित्रपटाच्या समर्थनार्थ अनेक लोक, अनेक चित्रपटाशी संबंधित लोक या चित्रपटाच्या समर्थनार्थ त्यांनी आपली भूमिका जाहीर केली. मात्र फुले यांच्या जीवनावरती चित्रपट येत असताना त्याला काही संघटना आक्षेप घेत असताना मात्र चित्रपटाशी संबंधित जी लोक आहेत त्या लोकांनी मात्र फुले चित्रपटाला समर्थन करणारे असं कुठल्याही प्रकारचं भाष्य केलेलं नाही आहे. या गोष्टीकडे कांचा इलाई आवर्जून ते पॉइंट आउट करतात. ही एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. नव्वदला नव्वदच्या दशकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली जी पुस्तकं होती त्यावेळेला नव्वदच्या दशकामध्ये महाराष्ट्र सरकारनं ही पुस्तकं त्यांची प्रसिद्ध करण्याचं त्यांचं धोरण होतं. त्यावेळेला त्यांचं एक पुस्तक प्रसिद्ध झालं होतं, रिडल्स रिडल्स इन हिंदुइझम किंवा riddles in Ram and Krishna या संदर्भातले त्यांचं रिडल्स नावाचं पुस्तक त्यांचं प्रकाशित झालेलं होतं. यावेळेला त्याच्यावरती या पुस्तकावरती आक्षेप घेतल्यानंतर काही संघटनांनी आक्षेप घेतल्यानंतर महाराष्ट्र सरकारनं हे पुस्तक प्रकाशित न करण्याचं धोरण त्यांनी जाहीर केल्यावरती दलित समाजामधल्या अनेक संघटना, अनेक कार्यकर्ते, अनेक लोक हे रस्त्यावरती उतरले होते खूप मोठ्या संख्येनं, लाखोंच्या संख्येनं. आणि त्यावेळेला त्यावेळेला त्यांना सरकारला, महाराष्ट्र सरकारला कुठल्याही प्रकारची हालचाल करता आली नाही. त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं रिडल्स नावाचं पुस्तक हे प्रकाशित करावंच लागलं आणि ही ताकद होती दलित संघटनांची. मात्र यावेळेला फुले चित्रपटाच्या निमित्तानं हा चित्रपट जेव्हा चित्रपटगृहामध्ये दाखल होण्याच्या ऐन मुहूर्तावरती या चित्रपटाला कात्री लावा, या चित्रपटाबद्दल आक्षेप घेणारे काही गोष्टी जेव्हा काही संघटना जेव्हा समोर येतात तेव्हा सेन्सॉर बोर्ड ह्या चित्रपटाला कात्री लावा, या चित्रपटातले महत्त्वाचे प्रसंग हे कापा असं जेव्हा दिग्दर्शकाला सांगतात, चित्रपट थांबवतात, चित्रपटा चित्रपटाचं प्रदर्शन थांबवतात, या वेळेला मात्र या सगळ्या संघटना का बरं रस्त्यावरती उतरत नाहीत हा कांचा इलाई यांचा प्रश्न होता. मंडळी, चित्रपट हे अभिव्यक्तीचं माध्यम आहे. चित्रपट हे अभिव्यक्तीचं माध्यम असून अलीकडच्या कालावधीमध्ये बायोपिक्स अनेक अनेक प्रसिद्ध व्यक्तींवरती, त्यांच्या आयुष्यावरती भाष्य करणारे चित्रपट आता येऊ घातलेले आहेत आणि ही एक सा स्वागतार्ह एक कल्पना आहे, स्वागतार्ह स्वागतार्ह अशा प्रकारची कन्सेप्ट आहे की महत्त्वाच्या व्यक्तींच्या जीवनावरती चित्रपट येणं. आणि महात्मा फुले यांच्याबद्दल तर सर्वश्रुत आहे. त्यांनी तर आपल्या आयुष्यभरामध्ये त्यांनी शिक्षणाचं महत्त्व अधोरेखित केलं. क्षुद्रांची जी अवनती झालेली आहे ती एका अविद्येनं झालेली आहे असं ते म्हणून गेलेले आहेत. शिक्षणाचं महत्त्व त्यांनी ओळखलं आणि म्हणूनच त्यांनी एकोणी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यामधल्या भिडे इथं भिडेवाड्यामध्ये त्यांनी मुलींची पहिली शाळा त्यांनी काढली. आणि त्यामुळंच आज आपण पाहतो की आज स्वतंत्र भारतामध्ये आज अनेक स्त्रिया पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून अत्यंत महत्त्वाच्या क्षेत्रामध्ये ते काम करतात. आणि हे सगळं कशामुळं शक्य झाले तर महात्मा फुले आणि सावित्रीबाई यांच्या कार्यामुळं. त्यामुळं सावित्रीबाई आणि महात्मा फुले यांच्या जीवनावर वरती येणारा जो चित्रपट आहे या चित्रपटाला अशा पद्धतीनं रोखणं, त्या चित्रपटातल्या महत्त्वाच्या प्रसंगाला कात्री लावणं हे निश्चितच खेदजनक आहे. आणि खरं तर आपला खरं तर असं व्हायला नाही पाहिजे, परंतु तसं होतंय नेमकं. चित्रपटातल्या काही महत्त्वाच्या प्रसंगाला कात्री लावून हा चित्रपट पंचवीस एप्रिल रोजी प्रदर्शित होतोय. मी माझ्या या आत्ताच्या मनोगताच्या सुरुवातीला चित्रपट बघितल्यामुळेच महात्मा फुले यांचं कार्य आपल्याला समजेल असं नाही असं मी म्हणालो होतो, परंतु पुस्तकांबरोबरच दृश्य स्वरूपामध्ये महात्मा फुले यांच्या जीवनामध्ये नेमकं काय काय घडलं हे चित्रपटगृहामध्ये बघायला जाऊन, चित्रपटगृहामध्ये बसून बघणं आणि ते सगळं वातावरण अनुभवणं, त्या सगळ्या परिस्थितीची अनुभूती घेणं हे एक रोमहर्षक अनुभव असेल. आणि म्हणून मी तुम्हाला आवाहन करेन की चित्रपटामधल्या काही महत्त्वाच्या प्रसंगांना जरी कात्री लावली गेली असेल तर हा चित्रपट आपण महात्मा फुले यांच्यासाठी आपण आवर्जून जाऊन बघूया. हा चित्रपट आपण सावित्री मा सावित्री माता यांच्याबद्दल जाऊन हा चित्रपट आपण चित्रपटगृहामध्ये आपण बघून बघ बघूया. मित्रांनो, मी आता इथंच थांबतो. जाता जाता मी तुम्हाला आवाहन करतो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, शक्य झाल्यास इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.